नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
शेतकरी भूमिपुत्र संघर्ष समिती नायगावच्या वतीनं आज नायगावच्या तहसीलदार गायकवाड मॅडम यांच्यामार्फत निवेदन देण्यात आलंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड येथे सरपंच मंगेश साबळे हे आमरण उपोषणाला बसले असून त्यांना शेतकरी भूमिपुत्र संघर्ष समितीने पाठिंबा जाहीर केला आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या मराठवाड्यात ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 मदत करून संपूर्ण कर्जमाफी करावी आदी मागण्या रास्त असून या मागण्या मान्य कराव्यात असे निवेदनात म्हटलंय. गेल्या 8 दिवसांपासून सरपंच मंगेश साबळे उपोषणाला बसले असून प्रशासन आणि सरकारनं त्यांच्या उपोषणाची कसल्याच प्रकारे दखल घेतलेली दिसत नाही. त्यांची तब्येत खालावत चालली असल्याची माहिती समोर आली आहे. सरकारनं लवकरात लवकर तोडगा काढावा, अन्यथा शेतकरी भूमिपुत्र संघर्ष समितीच्या वतीनं येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी निवेदन देताना बालाजी पाटील धणंजकर, गजानन कदम हिप्परगेकर, उमेश सूर्यवंशी, नागनाथ सूर्यवंशी, गणेश जाधव, प्रशांत सूर्यवंशी, मारुती जाधव, विठ्ठल जाधव, लक्ष्मण सूर्यवंशी, अनिल सूर्यवंशी, गणपत कदम, उद्धव मेळगाव, साहेबराव महिपाळे यांच्यासह शेतकरी बांधव उपस्थित होते.
जय जवान, जय किसान. मंगेश भैया साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मंगेश भैया साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज तहसील कार्यालय नायगाव येथे सिल्लोड या ठिकाणी आपले बांधव सरपंच मंगेश भैया साबळे हे गेली 7 ते 8 दिवसापासून उपोषणाला बसले आहेत आणि त्यांच्या प्रमुख मागण्या ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे आणि शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालंय त्यांना प्रत्येक हेक्टरी 50,000 मदत झाली पाहिजे. या मागण्या घेऊन सरपंच मंगेश भैया साबळे हे सिल्लोड येथे अमर उपोषण करीत आहेत आणि त्या ठिकाणी प्रशासनाने व सरकारने कोणतीही काळजी न घेतली आहे व त्या आंदोलनाची या ठिकाणी आंदोलनाची कोणती दखल घेतल्या नसल्यामुळे आज मंगेश भैया साबळे यांच्या नाकातून रक्तस्राव होत आहे आणि त्यांची तब्येत अत्यंत नाजूक आहे. त्या काळामध्ये आपण शेतकरी म्हणून आज मराठवाड्यासाठी आपला सरपंच, एक सरपंच मराठवाड्यासाठी आपली जीवाची बाजी लावत आहे. त्याकरता त्या माणसाला आपण पाठबळ दिलं पाहिजे, त्या माणसाच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभा टाकलं पाहिजे. या हेतूने आज तहसील कार्यालय नायगाव येथे आपण तहसीलदार मॅडम यांना निवेदन देण्यात आले आहे आणि आपल्या मागण्या या ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, शेतकऱ्याला हेक्टरी 50,000ची अशी मदत जाहीर झाली पाहिजे आणि कर्जमाफी, संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. या ठिकाणी निवेदन शेतकऱ्याच्या शेतकरी भूमिपुत्र संघर्ष समिती नायगावच्या वतीनं या ठिकाणी निवेदन तहसीलदार मॅडमला देण्यात आले आहे. आणि आमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही आणि मंगेश भैया साबळे यांच्या उपोषणाची दखल जर सरकार व प्रशासन घेत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये तहसील कार्यालय व राज्य महामार्गावर आंदोलन करून या सरकारला.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.